Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. पोलीस ठाणे मंद्रुप, जिल्हा सोलापूर. गुन्हा रजिस्टर नंबर अकरा ऑब्लिक दोन हजार बावीस, महाराष्ट्र प्रो व्ही ॲक्ट पासष्ट ए ई. फिर्यादी पी एन ऑब्लिक दोनशे अठ्ठावन्न श्रीकांत विजयकुमार बरुजे. आरोपी विजयकुमार वसंत पाटकर, वय छत्तीस, राहणार कोंडी, तालुका उत्तर सोलापूर. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक सत्तावीस एक दोन हजार बावीस रोजी दोन वाजून तीस मिनिटाला सुमारेस मौजे मंद्रुप येथे कंदलगाव रोडवरील एस टी स्टँड येथे. गुन्हा दाखल तारीख वेळ दिनांक सत्तावीस एक दोन हजार बावीस रोजी सात वाजून त्रेपन्न मिनिटाला. मिळाला मला ऐंशी हजार रुपये एक ओमिनी कार, तिचा क्रमांक एम एच तेरा बी एन ऐंशी सत्याऐंशी, वापरती जुनी किंमत अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये, देशी विदेशी मद्य किंमत अंदाजे. हकीकत नमूद तारीख, वेळ व ठिकाणी यातील आरोपी मजकूर याने त्यांच्या ताब्यातील ओमिनी वाहतूकवरील वर्णनाचा मला विना पास परवाना विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून वाहतूक करीत असताना मिळून आला म्हणून वगैरे. तपास एच सी ऑब्लिक दहा पस्तीस महिंद्रकर. दाखल अंमलदार A S I Jadhav.
Solapur ग्रामीण जिल्ह्यामध्ये सोलापूर ग्रामीण जि- पोलीस पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्रीमती के स्फूर्ती सातपुते मॅडम यांनी जिल्ह्यातील अवैध दारू पूर्ण समूळ त्याचं नष्ट करण्याकामी तसेच त्यांना एक वेगळ्या प्रवाहात आणण्याकामी इतर व्यवहार इतर व्यवसाय करून ऑपरेशन परिवर्तन नावाची संकल्पना सुरू केली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वेळोवेळी अवैध दारू विक्रेते यांच्यावर कारवाई करण्यात येते. अगदी त्याच पद्धतीने काल दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी अशी माहिती मिळाली की एका वाहनामधून काही अवैध दारूसाठा ची वाह वाहतूक होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. अशी माहिती मिळताच त्या कामी पोलीस ठाणेकडील अंमलदार यांना कारवाई करण्याकामी पाठवले असता दुपारी काल दोन अडीचच्या सुमारास एक वाहन संशयितरित्या मिळून आले. सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये अवैध दारूसाठा मिळून आला, ज्यामध्ये देशी विदेशी तसेच बिअर बॉटल्स असे एकूण जवळपास सुमारे पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. तसेच एक ओमनी कार ताब्यात घेण्यात आली. असे एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते मॅडम तसेच आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री हिम्मत जाधव साहेब तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाणेकडील A S I Kamble, police head constable Mahendrakar, police Naik Burje, Pawar, Sutar इत्यादी लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.